नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, अद्वैत खूप छानपैकी तयार होऊन ऑफिसमध्ये आलेला असतो, कारण की आज त्याची आणि कलाची भेट होणार असते. कलाची वाट तो पाहत असतो. जे काही मेजरमेंट वगैरे असतं ते त्याच्याकडे तो पाहत असतो आणि त्याच्यामधून सुटणारी हळूहळू वाळू असते त्याच्याकडे त्याचं लक्ष असतं. इतक्यात त्याला फोन येतो आणि तिकडून मीटिंगसाठी ॲप्लाय केलेलं असतं. ते म्हणत असतात, आज आत्ता थोड्या वेळामध्ये मीटिंग आहे. अद्वैत म्हणतो, नाही, पोस्ट लंच, म्हणजे लंच झाल्यानंतर आपण मीटिंग करूयात, कारण माझं लक्ष कुठेही लागणार नाही, त्यामुळे please just meeting me hold on करतो आहे. ओके डन असं म्हणून तो फोनवरती बोलत असतो आणि फोन झाल्यानंतर तो कलाची वाट पाहत असतो. इतक्यात ऑफिसमधले दोन एम्प्लॉई जे असतात ते अद्वैतच्या केबिनमध्ये येतात. तो त्यांना म्हणतो, हां ठीक आहे या. तिथे आल्यानंतर ते म्हणतात की सर, आज जी महत्त्वाची मीटिंग होती ना ती त्याचं शेड्यूल आम्हाला प्लीज तुम्ही द्याल का, कारण त्या पद्धतीने आम्हाला वर्कआउट करता येईल. तो म्हणतो, मीटिंग? हो हो हो, मीटिंग तर आहे आज क्लायंटबरोबर, पण आफ्टर लंच आहे, म्हणजे सध्या तरी नाही आहे, तुम्ही जावा आता. अद्वैतने त्यांना असं सांगितलेलं असतं. त्यांना देखील खूप आश्चर्य वाटत असतं, हे असं काय, पहिल्यांदा अद्वैतने मीटिंग कॅन्सल केलेली असते. कॅन्सल म्हणजे पोस्टपोन करून आफ्टर लंच त्याने ठेवलेली असते. इकडे आपण पाहत आहोत की अद्वैत हा कलाची वाट पाहत असतो आणि ऑफिसमध्ये आल्यानंतर त्याला असं वाटत असतं की कलाने डबे घेऊन यावे आणि या दोघांची भेट तिथे होणार असते. तिथे भिंतीवरती लावलेलं जे काही वॉच असतं ते घेतो, परंतु टाईम पुढे सरकत नसतो. हे पाहून तो स्वतःच्या हाताने तो टाईम पुढे करतो आणि इतक्यात गोंधळलेल्या अवस्थेमध्ये राहुल तिथे आलेला असतो. राहुल म्हणतो, अरे दादा, असं म्हटल्यानंतर जे काही शोपीस असतो तो खाली पडलेला असतो. अद्वैतला तो म्हणतो, अरे दादा, आपली मीटिंग होती ना. अद्वैत म्हणतो, टाईम काय झाला आहे, एकदा घड्याळाकडे बघ. राहुल म्हणतो, हो अरे आत्ता ते इतका टाईम नाही झालेला आहे. तो म्हणतो, हो का, घड्याळ मग खूपच मागे असेल असं तो म्हणतो, परंतु ॲक्च्युली घड्याळ यानेच पुढे केलेलं असतं. तो म्हणतो, अरे मम्मीने मला इथे पाठवलं आहे, आज खूप महत्त्वाची मीटिंग आहे त्यामुळे. अद्वैत त्याला म्हणतो, अरे राहुल मीटिंग? हो हो मीटिंग आहे ना, नवीन क्लायंट येणार आहेत, परंतु आफ्टर लंच. त्याला देखील तो असंच म्हणत असतो, कारण तो कलाच्या धुंदीमध्ये व्यस्त झालेला असतो की कला भेटणार आहे. राहुलला आश्चर्यच वाटतं की ह्याचं काय सुरू आहे, मम्माने तर मला खूप लवकर पाठवलं आहे, ऑफिसमध्ये मीटिंग आहे म्हणून, आणि अद्वैतने त्याला पूर्णपणे इग्नोर करून ऑफिसमधून जायला सांगितलेलं असतं की मीटिंग असल्यानंतर मी तुला बोलून घेतो. इकडे आपण पाहत आहोत की स्वतःच्या रिस्टवॉचमध्ये अद्वैत टाईम पाहत असतो आणि कला कधी येणार, कला कधी येणार या विचारामध्ये तो मग्न झालेला असतो आणि तो देखील थोडा डिस्टर्ब वाटतो की कलाच्या आठवणीमध्ये तो व्याकुळ झालेला असतो, कधी एकदा कलाला भेटेल. हे सर्व प्लॅनिंग त्याने फक्त कलाला भेटण्यासाठी केलेलं असतं. इतकं कॉम्प्रोमाइज जर त्याने स्टार्टिंगला केलं असतं तर ही वेळ आली नसती, हो की नाही?